किती मस्त ते पांढरं पांढरं सगळं पाणी आहे त्याच्यावर, गव्हाच्या ह्याच्यात.
नाही एकदा मोठी लागली समजा लाईन लागली का मला टेन्शन नाही फुलचं.
हो, आता मोठीचं तर नाही समजा ते टेन्शन.
नाही तिला तर काय, तिला येतात पण तिचं नाही टेन्शन.
हां ती
तिला तर घरी जायचं पाहुणे येतात, पोरगी हे का म्हणतात.
हो ना, आजकाल पोरी आता लागलेल्या भेटत नाहीत ना. हं.
बाई लागली की झालं.
हो, लाईनी लागली एकदा टेन्शन नाही.
पोरी आमची आमच्या हिमतीर बाई एवढी नोकरी करून बी माणसं आमची किती झाली फजिती.
हो ना, मग पोरी शिकवाच लागते. हो, फजिती लय होते.
तीन तीन लाख रुपये झाले बाई, एक नाही.
हां हो ना, मग सगळ्याला सारखंच लागते.
सगळ्यासारखेच कपडे, सगळ्यासारखं हेवा देवा नाही.
हां, हेवा देवा नाही.
नाही तर मग हेली हाणलं आणि मग नाही तर
हां, आणि शिक्षण बी महागाच आहे ना, मग स्वस्त थोडी आहे.
हो ना बाई, माहिती आहे. ते मोठ्या पोरीला पैसे लागले बाई,
हां बरोबर. आता आमचं तसंच आहे ना, मोठ्या पोराला पैसे लागा लागले आता आमच्या.
बिचारे पैशाला पैसा देते. हो
त्याचं आता ए I engineering आहे, नवीन निघलं ना.
आमची पोरगी क्वार्टर पासून नोकरी लागली हे म्हणलं आता हो ना.
हो का, मग मस्त आहे. ती तुमचा पैसा सगळा फेडून टाका लागली आहे का नाही?
हो
तुम्ही लावलेला समजा.
हो म्हणलं जा पैसे देते टाकते, म्हणजे असं तरी काय कामात आम्हाला.
मग हां, तिला असेल ना समजा पन्नास एक हजार रुपये.
हो ना, आहे ना.
हां हो, पन्नास साठ घर
हा सात तिले सात पॅकेज होती.
साठचं आहे ना.
आता सोळा दिवशीच लावायला सोड सोडतो म्हणते ना आता.
हो का, घर बसल्या मस्त आहे ना, घरच्या घरी समजा.
हम्म. हो
पण कम्प्युटरवर काम लय राहते बाबा.
हो ना, उठलं पण तिच्याच तब्येत राहते आपल्याला.
मग हो
तिची स्पेशल खोली माय, तिची स्पेशल लाईफ आहे, हो ते वाईफ आहे, क्वार्टर पासून वाईफ आहे.
हो. सूर्य पाहा आज जरासाच निघला.
नाही वर येऊ जरा मग निघते कुठे चांगला आहे.
हो थांबा
वर येऊ दे असं, वर येऊ दे. आता मस्त निघते.
जर नेमकाच निघायला लागला. काल निघला होता पूर्ण, आता या लागला. इतका वेळ नव्हता.
एक महिन्यात आणले वर येते आता.
हो.
काल दुसरी गाडी काल कपडे इतकं पाणी संध्याकाळी काल कपडे धुतले तर गाळ दिवस गाळ तिकडे लयच तिकडे पाणी.
अरे लयच. हम्म. पाण्याचं सांगूच नका.
टोचकट आहे बाई त्याला, पण ते वापरत नाही.
हम्म.
टोचकटा केला ते.
त्याचं नाही येत आमच्या इकडं. हे दुसरे दुसरे वाघमारे आहेत ना, त्याचं येते.
हा हो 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 हे बघ चालू त्याच.
हां, त्याचं त्याचं ते गाडी धुतली, हे सगळं पाणी इकडं. कांदे लावलेले आहेत बा, हिरवगार दिसायला मस्त.
किती मस्त लागले एका लाईनीनं लावतात हे असे नाही का?
हो ना, लावतात म्हणून लावा लागतं ना कांदे.
हो छान.
कांद्याचे बी असे टोचून द्यावं लागते असं, मग ते लागतात कांदे.
म्हणजे टाकतात पहिले है ना खाली.
हा, बी राहते कांदे गोळ्या. म्हणजे मग बहीणच्या घरी वावरून माहिती बी टाकायचं टोचायचं खाली असं पटपट, मग ते लागतात कांदे.
हां बरोबर आहे. हे हरभरा आहे ना?
ते आहे बरं आहे.
हो मस्त वाटायला लागलं.
भाजी घेतात ना बाय हरभऱ्याचं थोडं काय
<laughs> हो नेतात सकाळी सकाळी आले की नेतात ना.
आंबट आंबट लागते.
हो घोळाना मस्त लागते हो भाजीचा.
हा हो,
घोळाना
मला उशीर झाला उठायला आज.
चिंचा मा झाडाला.
हो, नेमकं जायला बरोबर लय वर पण तिकडे खाली येते ना.
हो नाही हां खाली नाही का? हो वर येतं सगळं. लय लेकरं मेहनत करायला लागली यावर्षी.
लागली पाहिजे बाई.
हो हे गोंडे झाड
आता पुढच्या महिन्यात ग्राउंड पुढच्या महिन्यापासून
पुढच्या महिन्यापासून आहे का? आपल्या इथंच आहे का?
चौकट
जिथं समजा भरती असली तिथं है ना?
चौकून भरते, वाशिम बी भरते ना
हो का?
चौकून भरते. आता जागा नाही त्या कसं याच्यावर याच्या वन विभागाचा का निघणार
हां हां आता निघणार आहे पुढच्या महिन्यात.
असं का?
हो मला रात्री सांगितलं साहेबांना.
मला तर म्हणे का विचारा काकून म्हणे, मग मग मी म्हणलं विचारतो म्हणलं बाई काय असं का?
<laughs> रात्री सांगितलं. हां हे चिया आहे वाटते नाही का?
हो, तेच चिया सीड
है ना? हो चिया चियाच दिसायला लागला.
चिया सीड आहे.
हां
आम्ही खातो चिया सीड, तुम्ही नसता खात?
नाही मी नाही खात. कसं लागते?
ते बारीक बारीक असं मस्त लागतं, चांगलं लागतं.
चांगलं लागते का?
हो, तसं आळू कसं जाते तसं.
हां हां
आपलं काळ येऊन गेलं का होते?
काय?
कमान येऊन गेली का?
कमान का?
हा.
<laughs> कमानीच्या पुढे आलो आपण आज.
असं का?
हो, जाऊ दे, हे घराला जाऊ मग वापस जाऊ.
हो, हे नवघरचं वाटते, नवघरच आहे वाटते.
हो ना, कोणाचं काय माहित.
ते बोलता बोलता नवघरच आहे ना.
हां.
तिथून पुढं जात ना पुढं चिखली, मग पुढं.
हो, विमान पा वरून दिसायला लागलं का? <laughs> मोबाईलमध्ये दिसायला लागलं.
हो हा. हो हो, ते आवाज ते आहे ना त्याचा काही.
आवाज काहीच नाही लागला.
एक आवाज येते.
हो, हे अकॅडमी आहे ना?
हा केलं.
हो, मस्त वाटते असं, आहे का नाही?
हो.
हिरवगार.
संध्याकाळी तुम्ही तिकडे जाता फिरायला, इकडे जाऊ नका संध्याकाळी.
इकडे नाहीत मी.
हो.
इकडे एकटं असलं कशाला यायचं आपण तिकडंच. एकटं असलं की तिकडं तिकडं पोरी राहतात.
या. चला आता.
हो, चल.
बोलता बोलता लय लांब नेऊन आलो त्यात.
आलो पण जाऊ द्या, तेवढं जरासं हे सांधे मोकळे होतात ना आपले.
हो.
याला पाणी येते. हे पहा किती मस्त आहे चिया सीड.
हो.
हे हिरवा गार मोठा मोठा आहे.
काय ते असेल का?
हो, हे हे पाणी मोठं आहे ना,
हा. हम्म.
त्याला लय पाणी लागतात म्हणे.
हो ना, खेडा हे पे पेरतात ना खेड्यात ते असेलच लोक.
हो, पण मागं तसंच आहे ना.
ते मग बहीणच्या घरी पेरतात, माया बहीणच्या पोरच्या घरी पेरतात ते.
हो, मागं तसंच आहे.
ते मोठी बहीण वागे दिली दिली तिच्या तिचा होता पण नोकरी होता, पण त्याला काय नोकरी नाही.
हां,
मग शेतीतच करतात काम ते.
हो का?
हम्म.
हे चिया सीड आहे ना, हिरवगार दिसायला लागलं मस्त.
हो.
याचे फक्त म्हणजे बाजारपेठ आपल्या इथंच आहे, बाकी ठिकाणी नाही.
नाही का?
हां, बाकी ठिकाणी घेत नाही तर.
नाही.
हां,
हळद पेरतात लोक हळद.
हळद तर बापरे, आमच्या शिरपूरला एवढी हळद येत आहे.
हो. आम्हाला शिरपूर नेहमीच जायचं तिकडे जात असलं तर.
हो,
हो, शिरपूर काय तुमचं गाव आहे का?
मग <laughs> रस्त्यानं किती सगळे हे हळदच दिसते ना सगळे.
हो. शिरपूर जवळ वाघ येते लोक, ते तिकडे आणतात बघा काही.
हां,
शिरपूर जवळ आणतात, काय काय आणतात, काय आणतात असलं तर.
काही पण.
शिरपूर त्याचे तेच होते वाघ शिरपूर पंधरा मिनिटच लागते वाटते.
हं, जवळच आहे.
हम्म.
वाघी, शिरपूर, खंडाळा,
हम्म. जसे आडवी लांब पडते.
आडोळी. हो, आडोळी इकडे अलीकडे रस्त्यावर आहे.
जसं आडवी
हं.
तिकडे मामा आपला मा मामको हे पुढं.
कोणतं?
जुमला जुमला भगवती.
जुमला. हो का?
तुम्हाला तिकडे माहीत पडते तिकडे.
नाही, तिकडं नाही माहीत काही.
ते सरळ रोड जाते जाते तिकडं.
ते
आणि ते मग आमच्या तो त्या लाईन तिकडंच लाईन आहे, भगवती जवळच आहे ना.
हो का? ते हे माहीत आहे, ते दापुरी काय काय गावाचं नाव, वसारी दापुरी.
येवता मामा आहे.
येवता
हो. शांतीपुरी महाराजाचं महादेवाचं मंदिर तिथं होतं मोठं.
तिकडं नाही माहीत, तिथं नाही माझ्याकडे. आपल्याला आपल्याला जाणंच काय कामापुरतं जाणं ये ना.
हां. हो. माहेर मा येत आहे ना.
हो,
पण इथंच राहा, आईनं बाहेर घर ते राहतात.
इथं कुठं राहतात?
आई तिथे जुन्या तिथे गजांबाच्या अलीकडे.
हो का?
हम्म.
बाबा काय करते मग? सर्विस होते?
बाबा तर वारले पण ते हे होते म्हणून.
मी पाहिले ना बाबा तुमचे आता येतात ना.
हो, येत येतात. नाही वारले ते त्या दिवस झालं त्याला.
थांबा याचा एक हे फुलं पहा किती मस्त येते गोंडे. गहू हरभरा परत ते जवस लय पेरतात लोक. ह्या चिंचा मला वाटते आता दोन तीन वर्षात वाढले वाटते हे ना.
हो, आता दोन झाले सगळं.
हो, कारण मी पाहिले ना तुम्ही बाबा टोपी घालतात ना.
हो, टोपी घालता बरोबर.
हां हां पाहिले ना.
हो, पाहिलं तुम्ही पाहिलं. आई बा येत ना माझ्या इकडे.
असे ठेंगणेच होते आणि आई तुमच्यासारखेच गोरीपान.
हो, गोळी पाणी मिळाली इथे आज आई येत असं नाही इथे राहतो.
हो हां पाहिले बघ.
तर माझ्या इथं राहत नाही आता.
कुठं मग
पुण्यात राहते लेका सांग तिथे.
भाऊ तुमचा पुण्याला आहे का?
हो, सगळे तिकडे पुण्यात त्याचे पोरी पोरं सगळे.
हो का.
माझ्या भावाला भाव माझ्या भावजय नाही ना.
याला हे पहा किती मस्त आला फुलोरा.
भावजय वारली माझ्या कोरोनात म्हणलं.
कोरोनात का?
हो ना.
मग लेकरं किती?
हो, लग्न झालं पोरगी पोरगी पोरगी.
म्हणजे पोरायचं का?
पोराचं लग्न झालं, पोरीचं लग्न झालं.
हो का.
हं.
हा मग काय डबल थोडी करायला पुरते समजा, आहे का नाही?
केलं तर मग घेतली फारकत.
केलता का?
केलं तर काय निघली नाही.
मग राहील नाही.
हां,
तसेच आहे बाई आजकालच्या बाय.
काय घेतली फारकत, मग कशाला म्हणलं बाई.
हो.
हो, बरोबर नाही.
काय क म्हणजे काय करते तुमचं भाऊ?
मा भाऊ इंजिनियर आहे ना.
इंजिनियर आहे का?
लेकरं तेच सून त्याची तीच करते, ड्युटी करते.
हो का.
हां, सून पोरगं आपलं सून करते.
काय एवढं चांगलं असून तरी बाबर लोक बाहेर खाताच येत नाही.
हो ना. नाही, सून ड्युटी करते, तसं पोरगं करते.
हं.
पोरीचं लग्न झालं, पोरगी पुण्यात दिली.
हो का.
त्याचं तिथं घर आहे पुण्यात बाई.
हां हां.
पण तिथं काय राहत नाही ते घरात.
मग कुठं राहते?
ते भाड्यानं राहतात.
हो का.
हां, त्याला ते जायला लांब ते लय पडते ना.
हां, पुन्हा लय मोठं आहे ना.
हां हां, हो ना. नऊ वाजता द्यायला इथं वाशिम गाडा ना काही बरं करा.
हो का. मग आता इथं भाड्यानं राहतात? इथं भाड्यानं
इथं घरं बांधलं मोठी मोठी इथं घर बाई पाच रिटायरमेंट झाली पण काहीच नाही, पैसा नाही हातला नाही, काहीच नाही.
मग समजा सर्व्हिस असतानाच केलं असेल ते.
हो, केलं त्यांचं. रिटायरमेंटचे पैसे भेटत नाही, फक्त कोणाकडे भेटतात आपलं पोलिसाला भेटतात, मिलिटरीला भेटतात, म्हणजे पेन्शन.
हो. पेन्शन नाही आहे ना.
बाकी दुसऱ्या लोकांना नाही भेटत. हां हां. आता सगळेजण त्याला पेन्शन नाही.
हां होती आता नाही.
जोपर्यंत नोकरी तोपर्यंत पैसा आहे, नोकरी झाली की पैसा झाला.
हां नवीन लागली ना ती.
नाही, तसं रूलच आहे माझ्या प्रमाणे.
नाही आता नवीन लागलेले आहेत ना ते दोन हजार पाच नंतरचे.
पाच नंतर कोणालाच नाही चाललं, म्हणजे कोणालाच नाही ते पेन्शन.
हां कोणालाच नाही. हं.
आमच्या घरचे लवकर लागते रे.
हं. म्हणून मग आता जुने म्हणल्यावर.
जुन्या सगळ्या लोकांना.
हो हो.
मला म्हणे आता निघणार आहे म्हणे जानेवारी जानेवारी महिन्यात. हां. लय लोकांना हळद बी माहीत नाही बरं. आता आपल्या इकडे हे म्हणून माहीत आहे, लय लोकांना हळद पण माहीत नाही. आता याला खालून मस्त अशा फणे आल्या असतील.
हो, हळदीच्या.
हो, हळदीच्या. कारण आमच्या शेतात आहे ना, मागच्या वर्षी गेली होती मी त्या वर्षी एकदम खालून.
मग घरून आणता का तुम्ही डाळ?
डाळ गिळ नाही, पण हळद भेटते. डाळ काय करतात ते, ती न नवीन तूर नाही निघली का, ती लय मोठ्या अशा जाड शेंगा असतात.